लक्षवेधी क्रमांक 7, सन्माननीय एकनाथराव खडसे.
लक्षवेधी क्रमांक 7.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, कोरोनाच्या कालखंडामध्ये ऑक्सिजनचे प्लांट राज्यभर आपण सुरू केले. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कोरोना प्लांटची उभारणी करण्यात आली. काही प्लॅन्ट सुरू झाले, काही प्लॅन्ट अपूर्ण झाले, काही प्लॅन्टचे अपूर्ण असतानाच बिलं प्रदान करण्यात आले. आणि आता अशा स्थितीमध्ये कोरोनाचा कालखंड मुक्ताईनगरला, प्रामुख्यानं जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरला कोरोनाचा प्लॅन जो आहे तो अपूर्ण आहे, परंतु त्याचे पूर्णपणे बिलं देण्यात आले. आता जळगाव जिल्ह्यामधली ही स्थिती आहे की त्या ठिकाणी या प्लॅन्टला सुरू करण्यासाठी एक्सप्रेस फीडरच्या माध्यमातून आपण वीज घेतली, त्याचा दर महिन्याला काही ठिकाणी सरासरी 8 लाख रुपये बिल येत आहे महिन्याला. प्लॅन्ट बंद आहे, अपूर्ण आहे, पण बिलं सुरू आहे. मेंटेनन्स होत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी कोणी दगड मारतोय, कोणी काच फोडतोय, कोणी सामान घेऊन जातोय, अशी स्थिती त्या ठिकाणी आहे. मग संपूर्ण राज्यभरात कदाचित त्यापेक्षा वेगळी स्थिती असेल असं नाही. माझा प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की या ठिकाणी हे प्लॅन्ट सुरू करण्याच्या दृष्टिकोनातनं एखाद्या प्रायव्हेट पार्टीला देऊन, PPIच्या मॉडेलच्या माध्यमातून देऊन ते कार्यान्वित करून ते त्याच्या माध्यमातून जो निर्माण झालेला ऑक्सिजन आहे तो ऑक्सिजन खाजगी हॉस्पिटलला किंवा तशा स्वरूपाचं वेल्डिंग प्लॅन्टला किंवा अशा आवश्यक असेल त्या ठिकाणी हा प्लॅन्ट विकण्याच्या दृष्टिकोनातून PPA मॉडेलच्या माध्यमातून प्रयत्न होतील का? कारण नाहीतर नाही तर कोट्यावधी रुपयाची मालमत्ता धुळखात पडलेली आणि अशीच वाया जाणार आहे. ती पुनरुज्जीवित करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय करणार आहात, हा एक पहिला प्रश्न. जास्त प्रश्नांच्या खोलवर मी जात नाही, पण मी आपल्याला फक्त हा एक वर्तमानपत्र पाठवतो आहे दैनिक सकाळ म्हणून. आम्ही याचा पाठपुरावा सातत्यानं केला आणि ते याच्यामध्ये पानाच्या पानं लिहून आणले, म्हणजे इतकी त्याची गंभीरता घेतली सकाळने आणि अन्य वृत्तपत्रांनी त्याच्या संदर्भामधले ह्या वर्तमानपत्र मी आपल्याकडे पाठवतो आणि या माध्यमातून मी प्रश्न याच्यातले सारे प्रश्न याच्यामध्ये आहेत, या प्रश्नांच्या संदर्भामध्ये खोलवर आपण त्या ठिकाणी जाऊन चौकशी करावी आणि त्याच्या माध्यमातून मार्ग काढावा.
विशेष उल्लेख आहे.
अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की या दृष्टिकोनातून जर प्रयत्न झाले नाही, कारण दोन्ही प्रकारचं प्लॅन आहे, दोन्ही प्रकारचं प्लॅन्ट आपल्याकडं आहे, एक तर PSAच्या माध्यमातून आणि दुसरं LMOच्या माध्यमातून, म्हणजे हवेतनं ऑक्सिजन जमा करणे आणि लिक्विड ऑक्सिजन त्या माध्यमातून काढणे, अशा स्वरूपाचे प्लॅन्ट दोन्ही काही ठिकाणी दोन्हींची व्यवस्था एका ठिकाणी केलेली आहे.
मंत्री आले नाही तर काय करायचं? दिलं हे नाही आले तर काय? कोणी हात नाही वर केला तर काय करायचं? कोणी हात नाही वर केला तर काय करायचं?
तर मला याचं उत्तर पाहिजे. नंतर मग एक प्रश्न विचारणार आहे त्याचं तुमच्या प्रश्नांच्या उत्तराच्या संदर्भामध्ये हा, पण दैनिक सकाळला ज्याला ते डिटेल आलेलं आहे सारा आमच्या जिल्ह्याच्या संदर्भामध्ये, आपण जर याचा अभ्यास करून त्याच्यावर कारवाई केली तरी मला वाटतं की प्रश्न सुटू शकेल आणि राज्यभरामधले हे प्लॅन दुरुस्त होण्याच्या दृष्टिकोनातून काही विशेष अशा स्वरूपाची उपाययोजना सरकार.
उतरा मग.